संसाराला लागल्यानंतर त्यांचं पण काहीतरी स्वतःची अपेक्षा असते ना, तिची पण इच्छा असते. आमची खुरपणीला जाणारी महिला असेल, आमची कचरा गोळा करणारी महिला असेल, आमची त्या ठिकाणी काचा गोळा करणारी, झाडू पोतना करणारी, धुणं भांडी करणारी, किती प्रकारची कामं आपल्या महिला त्या ठिकाणी करत असतात. परंतु ती कामं करत असताना स्वतः करता ती काही करत नाही. ती फक्त स्वतःच्या मुलाकरता, मुलीकरता, स्वतःच्या नवऱ्याकरता आणि सासरच्या मंडळीच्या करता करत असते. तिच्या मनात काही आलं तर ती म्हणते नको आपल्या मुलाबाळांना करू, नको आपल्या पतीला करू, नको आपल्या सासरच्या मंडळींना करू. आणि <clears throat> तिला काही घ्यायचं असेल तर ती थांब मनामध्ये त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. आणि हेच कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळातल्या सगळ्यांच्या लक्षात आलं होतं, काय करता येईल, काय करता येईल. अनेक वर्ष अनेकांनी आम्ही कामं केलेली आहेत. देवेंद्रजी पाच वर्ष मुख्यमंत्री होते, एकनाथरावजी गेले दोन सव्वा दोन वर्ष मुख्यमंत्री आहेत. अनेक वर्ष सिनियर मंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. मंत्रिमंडळामध्ये पण अनेक मान्यवर आहेत, मी पण अनेक पदं भूषवलेली आहेत. दहाव्यांदा यंदा अर्थसंकल्प सादर केलाय. विरोधक कारण नसताना टीका टिप्पणी करतात. पहिल्यांदा काय म्हणाले, अरे ही माझी Ladki Bahin Yojana आणली, परंतु भावांकडे तर ह्यांचं लक्षच नाही. अरे शहाण्यांनो, कोणी सांगितलं तुम्हाला भावांकडे लक्ष नाही? भावांच्याकडे लक्ष दिलंय. तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारला भावांच्या करता संपूर्ण वीज माफी. इथून पुढे त्यांनी वीज वीज बिल भरायचं नाही, कोण तुमचं वीज बिल तोडणार नाही. माझ्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला सांगायचं आहे, एकही आमचा लाईनमन येणार नाही आणि तुमचं तीन पाच साडेसातचं बिल भरलं नाही म्हणून कनेक्शन तोडणार नाही. हे भावांकरता नाही केलं. दुधाचा धंदा अडचणीत आलेला आहे, दुधाचे दर कमी आहेत, लिटरला पाच रुपये जास्त अनुदान सरकार देत नाही. हे भावांच्या व्यवसायाला आमची मदत नाहीये. त्याच्यामध्ये युवक युवती त्यांना प्रशिक्षणार्थी करता वेतन सुरू केलं का, तर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता काही व्यवसाय केला पाहिजे, परंतु ते शिक्षण तर दिलं पाहिजे. अहो प्रशिक्षण आम्ही देतोय आणि ते प्रशिक्षण घेताय म्हणून वेतन आम्ही देतोय, असं फार क्वचित बघायला मिळतं. परंतु हे सरकार सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे. हे शेवटच्या माणसाचा चांद्यापासून बांध्यापर्यंत सगळ्यांचा विचार करणारं सरकार आहे आणि त्याच्यातून ह्या चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. आता ह्या योजनेला पहिला तर विरोध केला, काही जण कोर्टात गेले, कोर्टात पण टिकलं नाही. आता तर महिला चांगल्या प्रतिसाद द्यायला लागल्यात, त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू दिसायला लागलंय, आनंद दिसायला लागलाय, समाधान दिसायला लागलंय. मग काय करायचं म्हणले, हे काही पुढं नाहीये, हे तात्पुरतं आहे. जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळतीलच, परंतु माय माऊलींनो, बहिणींनो, मुलींनो, पुढेही आपल्याला सातत्य टिकवायचंय, ते तुमच्या हातात आहे. पुढच्या पाच वर्षात तुमच्याकडं नव्वद हजार रुपये पाच वर्षामध्ये देण्याचं काम आम्ही सगळेजण करून देतो. आम्ही कामाची माणसं आहेत, आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वेळ मारून देणारे नाहीये. जे बोलतो ते करतो, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आज विरोधक जे सांगतायत, आता टीका बंद केली तरी काही मधून अधून काहीतरी त्यांना सुचतच असतं, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण असंच काहीतरी थातूर मातूर काहीतरी खोटं नाटं सांगितलं, संविधान बदलणार, आणखीन काही करणार, अमुक करणार, तमुक करणार, आणि त्याच्यातनं एक वेगळा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र त्याला बळी पडायचं नाही. ही माझ्या सगळ्या मायमाऊलींना, सगळ्या माझ्या बहिणींना आव्हान आहे. आणि हे सगळं करत असताना कधी कधी आमचे महायुतीचे सहकारी पण उत्साहाच्या भरात सांगतात, हे आम्ही तुम्हाला दिलंय, परंतु तुम्ही काही वेगळं केलं तर आम्ही हे परत घेऊ, की हे तुम्हाला दिलंय परंतु डिसेंबरला आढावा घेऊ. मी राज्याचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतात, उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही दोघं काम करतोय. आम्ही तिघांच्या साक्षीनं सांगतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे. आणि त्यामुळं कुणी काही वेगळं बोलत असतील तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कुणी काही बोललं तर लगेच त्याच्यावर आमच्यावर टीका टिप्पणी होती. सरळ त्यांना सांगा, ए आम्हाला त्या दिवशी तिघाही भावांनी सांगितलंय, कुणी आम्हाला दिलेलं काही आमचं काढून घेऊ शकत नाही. जे दिलेलं ओवाळणी आहे ती तुमची आहे आणि ती तुमच्याकडेच राहणार आहे. ही पण गोष्ट अतिशय स्पष्टपणे मी आपल्याला सांगतो. आज जवळपास एक कोटी आठ लाख माझ्या मायमाऊलींना आणि माझ्या बहीण बहिणींना, माझ्या त्या ठिकाणी असणाऱ्या मुलींना हे पैसे मिळालेले आहेत. एक कोटी तीन लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे मंजूर झालेत. एक कोटी आठ लाख फॉर्म मंजूर झाले आणि एवढे पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत.
लाडक्या बहिणींसाठी आता एक खास आणि महत्त्वाची अपडेट. ऑगस्टचा चौदावा हप्ता जमा होणार आहे. पाहूया सविस्तर अपडेट. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जातात. आता ही योजना लाखो महिलांच्या आर्थिक आधार बनली आहे आणि आतापर्यंत या योजनेचे तब्बल तेरा हप्ते पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहे. नऊ august रोजी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलैचा तेरावा हप्ता जमा झाला आहे. या हप्त्यासाठी राज्य सरकारने छत्तीस कोटी रुपयाची तरतूद केली होती. यामुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. पण आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे, august महिन्याचा हप्ता कधी मिळणार? काही दिवसांपूर्वी अशी चर्चा होती की जुलै आणि august महिन्याचे पैसे एकत्र जमा होतील. खरंच जुलैचा हप्ता जुलैमध्येच मिळाला नव्हता, त्यामुळे लाडक्या बहिणींना असा विश्वास होता की ऑगस्टमध्येच दोन्ही हप्त्याची रक्कम एकत्र मिळेल, पण प्रत्यक्षात असं झालं नाही. सरकारने यावेळी फक्त जुलै महिन्याचा हप्त्यासाठी निधी मंजूर केला आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता, पण काही लाडक्या बहिणी निराश होण्याचा काही कारण नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार august महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला august महिन्यामध्येच मिळेल, पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. अधिकृत तारीख अजून आलेली नाहीये, पण मीडिया रिपोर्टनुसार हा हप्ता ऑगस्टच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तुमचा जुलैचा हप्ता जमा झालेला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.